कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गाची दुरावस्था पाहता ठाकरे सेना आता थेट रस्त्यावर उतरतीये. माजी आमदार वैभव नाईक यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे. 13 ऑगस्ट रोजी हमरमळा येथे रस्ता रोको आंदोलन छेडण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. महामार्ग खड्डेमय असून अनेक अपघात घडले आहेत. रस्त्याचं काम एक वर्षात पूर्ण होईल असं आश्वासन तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलं होतं, पण प्रत्यक्षात अद्याप काम अपूर्ण आहे. त्यामुळे स्थानिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. ठाकरे सेनेने आता थेट सरकारला जाब विचारायला सुरुवात केली असून हे आंदोलन उग्र होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
मुंबई गोवा महामार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. खरं तर हा महामार्ग 11 वर्षापूर्वी सुरू झाला. sindhudurg जिल्ह्यातील हा रस्ता पूर्ण झाला, परंतु 11 वर्षातच ह्या sindhudurg जिल्ह्यातील रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, अनेक ठिकाणी अपघात होत आहेत. त्याचबरोबर ज्या कारणासाठी हा रस्ता मुंबई गोवा महामार्ग म्हणून झाला होता तो अजूनही खरं तर गेल्या वेळी रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री त्यांनी सांगितलं की गेल्या गणपतीला हा रस्ता पूर्ण होईल म्हणून, परंतु वास्तवामध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही आणि अजूनही एक वर्ष पूर्ण होणार नाही अशी वस्तुस्थिती या रस्त्याची आहे. आणि त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी sindhudurg जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख संदेश पारकर, माजी आमदार परशुरामजी उपरकर, सत्यजित सावंत, शिवसेनेचे सावंतवाडी जिल्हा बाबुराव दुरी आणि युवा सेना आणि महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली 14 तारीखला शिवसेनेतर्फे 13 तारीखला शिवसेनेतर्फे हुमरमाळा येथे रस्ता रोकोचं आंदोलन करण्यात येणार आहे. खरं तर हा रस्ता होण्यासाठी नितीन गडकरींनी खरं तर बाकी संपूर्ण देशामध्ये नितीन गडकरींनी अनेक रस्ते केलेत, परंतु हा रस्ता होऊ शकला नाही. नितीन गडकरी सुद्धा ह्याला जबाबदार आहेत, कारण या रस्त्याचे ठेकेदार अनेकदा बदलले गेलेत. जे ठेकेदार होते त्यांनी सुद्धा निकृष्ट काम केल्यामुळे हे रस्ते अनेक ठिकाणी आता पण रस्त्याची पडझड होते किंवा खचतायत. आणि त्यामुळे सरकारला, केंद्र आणि राज्य सरकारला जाग येण्यासाठी मुंबईतील चाकरमानी दरवर्षी येतात, दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांना त्रास होणार आहे आणि त्यामुळे सरकारला जाग येण्यासाठी, लोकांमध्ये जागृती होण्यासाठी sindhudurg जिल्हा शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन 13 तारीखला हुमरमाळा येथे होणार आहे, सकाळी 11 वाजता.